Manmad शहरातील शिवशक्ती नगर महादेव मंदिरातील भजनी मंडळानं आमदार सुहास कांदे यांच्याकडे भजन कीर्तन करण्याकरिता लागणाऱ्या साहित्याची मागणी केली होती. त्या अनुषंगानं मागणीची दखल घेत आमदार सुहास कांदे यांनी भजनी मंडळाला लागणारं साहित्य देण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, शहर प्रमुख मयूर बोरसे, युवा सेना शहर अधिकारी योगेश इमले, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, शशीभाऊ सोनवणे व परिसरातील महादेव भक्त आणि भजनी मंडळ सदस्य उपस्थित होते.